नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला ब्लॉग येतोय. तर आज आपण चाललो चिंबोऱ्यांना. तर बघू आता किती भेटतात ना किती नाही. बॅटरी बिटरी घेतल्यात मस्त. तिकडं वाला तिकडं जाऊ. चला तर बघू, इथून जाऊ खालना. मस्त आहे, पोरं पण आहेत. चला बघू, आम्ही सगळे चाललेलो आहे रात्री. तर बघू आज भेटतात कधी. पाऊस पण पडलाय, आता बघू. पुढे आलो ना बघा तला आमच्या इथं मस्त तला आहे, भरला अख्खा. पाऊस पण खूप पडतोय, लवकरच पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. बघा इकडे गावात वारात निघले ना, आम्ही इकडं आलो चिंबोऱ्यांना. हे बघा इकडं आलो नाही तर मासं पण आहे. कुठे आहे मासं? मासंच नाही दिसत. हे बघा, हे बघा, वल्गन वाटतं मासं आहे. हे बघा बाबा, दिसला का मासा? कसा आहे? चाटतात काहीच मजा येणार आहे. सुरुवातच माशांची झाली. हे बघा काय खूप मासे आहेत तिथं पाण्यात. हे बघा.
लाव गिनी, अरे गिनी लाव. गिनी आणले का?
मासच मासं.
आणली का?
अरे यार, तुम्ही वाट लावली. गिनी आणत आता.
एक भेटली.
एक मासा भेटला, काम झाला. गाईज काय यार, मेन काम राहिला. सगळा नेला ना, गिनीच विसरलं घरी. आलो आता गिनी घेऊन धावत धावत मस्त पटकन लगेच. हे बघा, इथंच गिनी टाकून गेला कोणतरी. येडी पोर आहेत नुसती. डबल जायला लागलं. गाईज आलो होतं चिंबोऱ्यांना, मासं भेटलं इथं.
घे चल घेऊन.
कामच झालं. हे बघा असला वाटतं डाकू. हे पकड पकड.
तो बघ पाय खाली.
अरे आला इकडं.
याड आहे राधा, पाय धुवून गेला.
कुठे गेला अजून?
आता नाही भेटणार तो.
शट. बघा इथं आलतो चिंबोऱ्यांना ना, मासं भेटलं कायम कायम. बघा अजून भेटलं, अजून भेटता ना वाटतं. कामच 25 गाय.
खायला गेला.
पाठी काठी पडली.
काहीच कामच झाला, मासं भेटलं मस्त.
पाठी काठी पडली बघ ते अर्धं ते.
लय मासं आल्यात. हे बघा इथं किती आहेत बघा.
पाठी काठी पडली. आणि पाठी काठी इथे आणलं ना.
अरे आणले मी नाही काय. हे बघ याच्यानं लय आहे.
उठला का?
नाही नाही, काय दिसतं का बघा.
हे बघ, दोन आलं, दोन आलं. हे पटकन.
दिसतं का बघ, उरला बघ.
हे बघ की बघ, तुझ्या काकी मारते.
काहीच मस्त कालवण होईल माशांचा.
हे बघ, हे बघ.
बाबा लय मोठे आहे.
हे बघ, हे बघ, इथे.
पिशवी भरली अर्धी.
हे दोन घे, दोन घे. हे बघ, उडला.
<laughs> घे मस्त.
माझ्या हातात दोन आहे. हे घे, हे घे. अरे ते सोड, तू किशा तू पकड.
तो पिशवी पकडायला नाही मागे.
कामच झाला. ए गप, कुत्रा भुकतंय.
काही नाही, पुरा असतील.
संपलं का रे?
असतील पुढे, चला बघू. गाईज अर्ध एक भेटलं. जर मच्छरदाणी असती ना तर 1 किलो नक्कीच भेटले असतं. गाईज लय मासे आहेत. ते वल आहे ना समोरच, म्हणून ते येतात लवकर मासे, चढतात ना असे वरती. वलगणी कशी असते आपली कोकणात तशी. हे बघा इथं झाडबीड पडलाय वाटतं.
ते मस्त.
हे बघा वल आहे इथं, आलं वलात वल. तर काय चिंबोरांना जाऊ, मासे असं लय पकडला.
चिंबोर ना आता मासा पकडतो मी.
चला काही आलं होतं चिंबोरांना ना, चिंबोरात नाही भेटल्या. ते वल आहे तिकडं, पाणी लय आहे, खूप पाणी आहे, गालाभर पाणी आहे, त्यामुळं कॅन्सल. आता बघू घरी चालू नाही तर मग डायरेक्ट मासं पकडायला तिथं बघू किती भेटतं तिथं. तर चला बघू, तर बघू कोशिश करू आता चिंबोरा भेटता की ना. कारण आता काय इकडं वलाकडं आलतो पण काय भेटलंच नाही. तर बघू जाऊ पुढं. वाटागोल काहीच पुढं आलो ना, बघा मासं मोठे मोठे.
अरे इधर बॅटरी तर आता तू टाका तू. अरे मला दिसतच नाही काय.
अबे इथे बघ,
कुठं
तिथे टाका.
भेटला का? इथंच आहे, इथंच आहे.
गेला.
हे बघ, हे बघ, इथं होता.
शे
हो गेला ना, मी पाय त्याच्यासाठी लावून ठेवले. हे इथं, हे माझ्या पायाजवळ आहे ना. ते इथं आलं बघ, हा इथंच येतो. हे पायाजवळ आलं इथं, इथं या का रे बघ.
तो गेला इकडे.
अरे बघ इथे गेला, गेला. तो काय आहे? आहे का? आहे का?
मला.
मले मले
का दाखव का?
मल्या
अरे आपण
लय मासे आहेत गाईच.
हे बघ, आहे बघ इथं.
टेक्निक
हे पाय खाली माझ्या, हे बघ या पाय खाली
गेला वाटतं.
आहे का?
5 वाजता
आहे ना? काढ पटकन. काढू पाय काय?
सोड नको.
तुझे इथं पाहिलं हो, भेटला एक.
एक भेटलंय
लोट इकडं लोट, मी घेईन डायरेक्ट.
लोटू का? भेटला का?
एवढा मोठा.
तेवढंच असतं ते. गेलं खाली. ह्याच्यात आहे, त्याच्यात आहे.
इकडं आला, इकडे बोलांच्यात
नाही नाही हो. अरे हे बघ, ह्याच्यात आहेत मासे.
खड्ड्यात ते काय असलं.
बॅटरी नाही मला. अरे खड्ड्यात डायरेक्ट रस्ता पॅक करायचा दिसलं काय? इथं आहे. आहे.
ते बघ इकडे आला बाई, बघ निघला बाहेर बाई, बघ.
भेटला.
भेटला.
भेटला का?
अजून एक.
भेटला काय वाटतं मला गेला.
तिकडे एक, तिकडे एक गेला. गेले ना खाली. चेंबर तर नाही भेटल्या गाईच, मासं भेटतात, मासं बघतो आम्ही आता. गाईच काम पच्ची चाललंय, मासं भेटलं रस्त्याने ज्या. काय भाई डेंजर कामच झालं. काय चिंबोरी बोलवतो, हे बघा चिंबोरी भेटली. बोलत मासं नाही आलतो ना, चिंबोरी भेटली कसली मोठी बघा.
काय तुमचं लक्ष आहे का नाही? हे तर मासं काढ. अरे पिल्लेवाली वाटतं, सोड मग पिल्ले.
एक पडला तो.
हलवती
ही बॅटिंग धर.
गाईच कामच 25.
बस झाला.
हा गाईच पहिली कोणी झालेली आहे चिंबोरीची.
तिथं सोडलीस तर पळेल डायरेक्ट. लई ताकद लागते.
बघू आता पुढे भेटते का नाही. या पुढे आमचा वल, वलात ना आल्या आम्ही. आवाज कसला कसला येतो इथे बघा वल बघा.
ए, थांब, पुढं नको जाऊ.
यात असली तर बघू, नाहीतर मग पुढे वल पुढे. गाईच वरती आलो ना, चिंबोरी भेटली अजून एक.
मोठी आहे गाठी तर. पावर लई मोठी आहे. कशी काय दिसली नाही?
गाईच चिंबोरी या, हे बघा चिंबोरी दुसरी.
नीट ठेवा, नीट ठेवा.
#2. गाईच फक्त 2 चिंबोऱ्या भेटल्या. आता इथेच मात्र ब्लॉग एंड करतो, कारण चिंबोऱ्या पण नाही भेटल्या. आम्ही वरतून खाली आलो धबधब्याच्या इकडं, म्हणजे वालाच्या इकडं आलतो पण भेटल्याच नाही, एकच भेटली. तर जाता जाता पण 2 भेटल्या, तर जातो घरी. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पार्ट 2 आणतो नंतरच, लगेच आणतो पार्ट 2, कारण आम्ही पाऊस बीस पडला लगेच येतो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.